अच्छा या सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करायला आलेले आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांनी या ठिकाणी आग्रहानं आपल्याला बोलवलं आणि भारतीय जनता पार्टी आणि मोदी साहेबांच्या विचाराशी ताकदीने उभं राहण्याची भूमिका घेतली ते आमचे तरुण सहकारी संग्राम देशमुख जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे आदरणीय पृथ्वीराज बाबा व्यासपीठावर उपस्थित असलेले या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा मकरम भाऊ व्यासपीठावर उपस्थित असलेले या शहराचे नगराध्यक्ष सर्व आपण सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो भाऊ या ठिकाणी भाऊनी काही भावना व्यक्त केल्या आणि त्या भावनेशी सहमत होऊन राजकारणा मांडली काही थोडीशी एकमेकाची मतभिन्नता निश्चितपणानं होती आणि ती स्वीकारून मी या ठिकाणी आपल्याशी फोनवर बोललो या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून ती स्वीकारून मी काम करण्याची भूमिका घेतलेला आहे देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना करायचं आहे देश महासत्ता बनवायचा आहे देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून मोदी साहेबांनी या दहा वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये पाचव्या स्थानावर आणली आणि आता ती तिसऱ्या स्थानावर न्यायची आहे आणि अशा वेळेला आपल्यातली कुठंतरी मतभिन्नता झाली असेल तर ती समजून घेण्याची भूमिका निश्चितपणानं माझ्यासारखा कार्यकर्ता करतो ती करणार ही भूमिका या निमित्तानं मी आपल्या पुढे निश्चितपणानं सांगतो संग्राम भाऊनी काही भूमिका या ठिकाणी मांडल्या संपतराव अण्णांच्या बाबतीमध्ये टेंबूच्या कामाचा उल्लेख केला पंच्याण्णव साली या जिल्ह्यातून अपक्ष आमदार आले त्यांची मोठ बांधण्याचं काम अण्णांनी केलं आणि कुठल्याही पदाची अपेक्षा राजकीय तडजोड न करता सामान्य माणसाला डोळ्या पुढे ठेवून त्यांनी या टेंबूच्या निर्मितीसाठी मोठे प्रयत्न केले त्यामध्ये अण्णांच्या साथीला असलेली चारही अपक्ष आमदार निश्चितपणाने उभा राहिले जरा जरा असाहेब राहू द्या राहू द्या राहू द्या काय होत नाही राहू दे राहू देत साहेब राहू देत सगळे कार्यकर्ते आहेत राहू देत आणि देवेंद्र भाऊ फडणवीस हे आमचे नेते आहेत रक्ताचा थेंब असोपर्यंत आम्ही सगळे त्यांचे सच्चे पाठी राखे आहोत काही काळजी करू नका साहेब संग्राम भाऊनी मिटिंग घेतलेली आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की अण्णाने त्यावेळी भूमिका घेतली आणि त्या युती सरकारला म्हणजे मनोहर जोशी साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि स्वतःचा राजकीय फायदा न बघता ज्यांनी आपल्याला इथं आणलं ज्यांनी हे आपल्याला आमदार केलं त्या लोकांसाठी त्यांनी ते, ते काम केलं आणि म्हणून या सगळ्या टिंबूच्या दृष्टिकोनातून आपल्याला योजना पूर्णत्वाला जाण्यासाठी मदत झाली अण्णांनी एका गोष्टीचा उल्लेख केला आणि आपण सगळ्यांनी जाहीरपणाने ही गोष्ट स्वीकारली पाहिजे कि मागच्या टर्म मध्ये ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते त्या वेळेला येणारी पाणीपट्टी पाहिली पाच पाच स्टेज वरन पाच पाच पंप हाऊस वरून या ठिकाणी पाणी उलचल जात होत त्याच लाईट बिल जास्त येत होतं आणि म्हणून देवेंद्र भाऊनी निर्णय केला एक्क्याऐंशी टक्के राज्य सरकारनं म्हणजे कृष्णा खोऱ्यानं भरायचे आणि एकोणीस टक्के फक्त शेतकऱ्यांच्याकडनं पाणीपट्टी घ्यायची साहेब तुम्ही मोठ्या मनानं हा निर्णय दिला पण तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्याची क्रयशक्ती शक्ती नाही आज आम्ही टेंबू सारख्या योजनेचे साडेसहा सात टक्क्याच्या घरामध्ये पाणीपट्टी आमची वसूल होती पण तुम्ही या सगळ्या यंत्रणेना आदेश दिले गेले वर्षभर झालं पाणी चालू मागच्या हंगामामध्ये पडलेला कमी पाऊस कोयला धरणामधला कमी साठा पाण्याचा आणि या सगळ्या गोष्टींचा मेळ करून तुम्ही ह्या योजना चालू ठेवल्या टंचाईमध्ये हा जिल्हा घातला आणि आम्हाला आज शेतकऱ्यांना पाणी देण्याची भूमिका तुम्ही अतिशय अडचणीच्या काळामध्ये चालू ठेवली सर या सगळ्यांच्या वतीनं तुमचे मनापासून ऋण व्यक्त करतो लाख लाख आभार मानतो साहेब एवढ्या रुस्त्या थांबला नाही संग्राम भाऊनी ज्या ठिकाणी पाणी पडलं पण ज्यांचा वारस म्हणून संग्राम देशमुख भाऊ काम करतात त्या संग्राम भाऊनी तिथे एक मोठ अण्णांचं स्मारक उभा केलं आणि त्यांनी ती भावना व्यक्त केली साहेब यामध्ये राज्य सरकारकडं कुठला प्रस्ताव दिला नाही साहेब कसलीही मदत घेतली नाही स्वतः या ठिकाणी त्यांनी अतिशय मोठं स्मारक उभा केलंय बगीचा लोकांना बसण्याच्या दृष्टिकोनातून अण्णांचा पुतळा हे सगळं स्वतः निर्माण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की एकदा मोदी साहेबांना आपणाला इकडे घेऊन यायचं आहे साहेब माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे की ज्या माणसानं एवढं मोठं काम केलं ज्या टेंबू योजनेमध्ये अतिशय मोठं योगदान दिलं त्या योजनेच्या बाबतीमध्ये केलेलं काम पाहून आपण अण्णांच्या या स्मारकाला निश्चितपणाने प्रधानमंत्र्यांना घेऊन यावं ही आग्रहाचे हात जोडून आपल्याला मी विनंती करतो मी अधिक वेळ घेणार नाही कारण भाऊंना प्रधानमंत्री तिकडे येत आहेत फक्त मी एवढंच सांगतो की साहेब आपण केलेली जी मला सांगितलेली सूचना आहे जे मला आपण काल सांगितलं ते तंतोतंत पाळणारा मी कार्य करताय माझी कुणाबद्दल कसल्याही परिस्थितीमध्ये तक्रार असणार नाही एवढी ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतो आणि या ठिकाणी आपल्या या पुढच्या लोकांना बोलण्याची संधी देतो एवढी आग्रहाची आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र